एक तर 7-8 वर्ष न निवडणुका झाल्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये प्रचंड संताप आहे आणि लोकशाहीच्या दृष्टिकोनातून सुद्धा ते योग्य नाही. निवडणुका झाल्याच पाहिजेत. आता एक बाब अशी आहे की बॅलेट की आपण म्हणतो त्याप्रमाणे EVM machine, आता EVM मशीनच्या बाबतीमध्ये सुद्धा मुख्य निवडणूक आयोगाने, भारत देश केंद्रीय आयोगाने अनेक वेळेला विरोधकांना पत्र लिहिले किंवा त्याचं समोरासमोरसुद्धा प्रात्यक्षिक पाहिलं गेलेलं आहे. त्यावेळेला कोणाला त्या संदर्भातलं काही प्रूव्ह करता आलं नाही. जसं लोकसभेच्या वेळेला खोटं नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये इंडिया आघाडीला देशभरामध्ये यश मिळालं की संविधान रद्द होईल, अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये असुरक्षतेची भावना तयार करण्यामध्ये आलं, आदिवासी बांधवांनासुद्धा असं वाटलं की आपलं आरक्षण जाईल. याच्यामुळे खोटं नॅरेटिव्ह देशभरामध्ये जे काय त्यांनी प्रभावित केलं त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीला जरूर झाला. आताही अशाच पैचं नॅरेटिव्ह करण्याचा प्रयत्न, सेट करण्याचा प्रयत्न हा विरोधकांच्याकडनं त्या पद्धतीने होतो आहे. त्यापेक्षा निवडणुकीच्या रिंगणात जाऊया. आणि एक असं आहे की काहींनी ज्यांनी प्रत्यक्षात कधी निवडणुका लढवल्या नाहीत आणि ज्यांना बूथ लेवलचं मतदान कसं होतं त्यांना माहिती नाही, त्यांना टीका टिप्पणी करणं सोपं आहे. एक भाग असा आहे की आम्ही सगळेजण निवडणुका लढलोत. निवडणुका लढायच्या आधी आम्ही पोलिंग एजंटी म्हणून काम केलं आहे, स्लिपासुद्धा वाटल्यात आणि काउंटिंग एजंट म्हणून काम केले. त्या मतदार याद्या, त्याची छाननी, त्याच्यासाठी नेमलेला BLO, आज प्रत्येक राजकीय पक्षाचा BLO प्रत्येक मतदान केंद्रामध्ये अधिकृतरित्या निवडणूक आयोगाने नेमलेला आहे, तो त्याची छाननी करू शकतो आणि किती मतदान खोटं झालं आहे की किंवा काय, किंवा मतदान होत असतानासुद्धा तुम्ही जर का बघितलं तर आपणही मतदान करत असाल अनेक वेळेला, तर तुमचं ID card ते पाहिलं जातं, त्या मतदार यादीवरती तुमचा फोटो काय तो टॅली केला जात असतो, तो जर काय झाला नाही तर तुम्हाला मतदानापासून थांबावं लागतं. ही सगळी ज्यावेळेला प्रक्रिया होते त्यावेळेला सगळ्या राजकीय पक्षाच्या उमेदवारांचे पोलिंग एजंट त्या मतदान केंद्रामध्ये बसलेले असतात. ही सगळी प्रक्रिया जे नेते 2 दिवस सगळे राजकीय पक्षाचे प्रमुख विरोधी पक्षाचे नेते निवडणूक आयोगांना भेटलेत, त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून दीर्घकाळ केलेली आहे. पण आता नॅरेटिव्ह सेट करत असेल करू द्या.